इथे जमलेल्या सगळ्या मान्यवरांचे तसंच वर्षा कुवळेकर यांच्या सगळ्या सुहृदांचे मी ऋचा या सभागृहामध्ये स्वागत करते आणि आजच्या या सोहळ्याची सुरुवात करते. पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सगळे मुंबई, पुणे, ठाणे, डोंबिवली, पनवेल अशा विविध शहरातून इथे एकत्र आलेलो आहोत आणि पुस्तकं खऱ्या अर्थाने आपल्याला खूप काही देऊन जातात. एक मूळ हिंदी कविता आहे जी तुमच्यापैकी काही जणांना माहीत असेल की किताबें हमसे कुछ कहना चाहती है, तुम्हारे साथ वो रहना चाहती है. याचाच अनुवाद श्री दासू वैद्य यांनी केला आहे. त्याच्या काही ओळी ऐकवते. कविता अशी: पुस्तकं सांगतात गोष्ट, पुस्तकं आपल्याला सांगतात गोष्ट, वाहून गेलेल्या दिवसांची, युगायुगांची, विश्वांची, माणसांची, आजची, कालची, उद्याची, एक एका क्षणाची. झाड हिरव्या पानांनी सळसळावं अशा सुखाची आणि निष्पर्ण फांदीच्या एकाकीपणाच्या दुःखाची. वाऱ्यावर डोलणाऱ्या रंगीत फुलाची, युद्धात आईबाप मेलेल्या मुलाची, जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची, प्रेमाची, देशाची, श्वासाचीही गोष्ट सांगतात ही पुस्तकं. मग ऐकणार ना ह्या गोष्टी पुस्तकांनी सांगितलेल्या? मग ऐकणार ना ह्या गोष्टी पुस्तकांनी सांगितलेल्या? ही पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्या सावलीत ती राहू इच्छितात. अशी प्रत्येक पुस्तकं आपल्याला खूप काही देऊ इच्छितात.